तर गाववाल्यानो, आम्ही असू गावात. आजचा व्हिडिओ स्पेशल आहे, कारण मी कायम सांगते की आठवणी जगाय नको तर आठवणी नव्याने अनुभवूया. आणि आम्ही आज ताच करतलो. माझ्यासोबत असा पपी म्हणजे स्मिता. आज तर 20 वर्षांनी गावी इला. आम्ही पहिल्यांदा मे मध्ये तर कायम आमच्याकडे असायचा. मे महिने लागलो का यायचा आणि मे महिने संपेपर्यंत राहायचा आणि मजा मजा करायचा. खरं तर गाव कधी मी बघूक नाही होते, पण त्या एकदा इला का गाव आवडाक लागलो. आणि आता का आपल्या चेडवाक घेऊन 20 वर्षांनी गावी इला आता. कसं वाटतं पप्पी, 20 वर्षानंतर गावी घेऊन परत?
भारी.
मजा आठवता सगळी? खूप खूप मजा करायचा. तर असं मुंबईतला प्रॉपर, पण एका गावातले शेंगदाणे काढणं, मिरचे काढणं, कोकमा लागी करणं, सगळं यायचं आणि त्या करायचं आवडीन. आणि आज त्या सगळ्या आपल्या मुलीसोबत परत करताला. तर चला बघूया, आज आम्ही आमच्या जुन्या आठवणी परत जगतलो, परत ते करतलो असा. तर चला आता सुरुवात करूया. आता आम्ही जातो उपराच्या विहिरीत, जे आम्ही लहानपणी जायचोय ना. काय काय करायचो उपराच्या विहिरीवरती?
आंघोळ करायचं, मज्जा मज्जा करायचो, कपडे धुवायचं, तिथेच वाळवायचं.
आणि आंबे खायचो, जाऊ दे तर आंबे घेऊन जातो. इथे आंब्याचं झाड होतं एक.
भारी.
चला तर. मम्मी तुझी लहान होती तर आम्ही आंबे खायचो, है ना?
असं धरून नाही ठेवायचं, असं ताट ठेवायचं. मग तो फिरेल आपोआप. हा ताट ठेव, असं असं धर, असं धर.
आमची मम्मी पडत होती ना, कुठे ना कुठे पडत होती. आहे तिकडे ना, ना. आणि काय करायचं पप्पी आपण लहानपणी कुठल्या पुड्यात घ्यायचो का काढून?
ते तू हे करायचं ना.
पप्पीला मी लहान असताना पुढं करून सर्वांना खाऊ शिकवलं असतं, आम्ही खायचो तेव्हा. आता पप्पी पुढं करून आपल्या मुलीक शिकवताला. म्हणजे मी समजा मी पप्पीची आजी, पप्पी आता आपल्या मुलीक शिकवता.
परंपरा.
शिकवलंय का? मुलीला शिकव आता. अरे वा, थोडासा वाकडा झाला पण चालता, लक्षात असा. म्हणजे किती वर्ष झाली ना तरी गाव आणि गावच्या आठवणी माणसाच्या लक्षात राहतात. 20 वर्ष झाली पण त्याची अजून काय काय सगळ्या गोष्टी त्याच्या अजून हवे तसेच लक्षात असतात, होय ना? गाव आठवतं ते का? अरे वा, शिकली. काय घ्यायचं हे बघ. आता बांगी बिगी खाताना पटकन कशी खातेस ग? हे घे, हे घ्यायचं आणि असं घापकन तोंडात टाकायचं.
अरे पण ते चिक लागेल. अरे चिका सकट खायचं असतं ते बाळा, तू खाऊन बघ.
बघ, खाऊन बघ, तुम्हाला आवडलं नाही तर मला सांग.
भारी ना?
खायचं म्हणून आणते.
मस्त आहे.
मस्त आहे ना?
आंबट गोड.
आणि वरून ट्रेन जात असायची.
आम्ही धावत येतो, ट्रेनचा आवाज आला की आम्ही धावत येतो ट्रेन बघा. ट्रेनवाल्यांका अशा हात दाखवायचे ना. ना गोरी गोरी असं असायची आणि गावात ना मुंबईत येताना एकदम काळी काळी येऊन जायची. पण तिला काय वाटतच नाही, ती एकदम गावची येऊन जायची. पण म्हणायचंच नाही ना, ही मुंबईची आहे.
या पाण्यामध्ये भाजी खायची ना?
मग लक्षात आहे तिच्या. कानिवड्याच्या पाण्याने आम्ही फणसाची भाजी खायचो. होय होय.
सगळ्या ऑलमोस्ट.
हे ना हे. हे बघ.
तरी
अरे हा, याच्यात आम्ही भाजी खायचो.
धुवायचं स्वच्छ.
स्वच्छ धुवायचं आणि खायचं.
भांडी पण घासायची.
खूप आहे झालं, घेऊया घेऊया. मग आपण घरी जाऊन त्याच्यावर भाजी खायची.
ठीक.
आता ओरड येते. अशी करायची तिची मम्मी. दिलो का पप्पी खूप घाबरा. पप्पी खूप, तुझी मम्मी खूप घाबरायची याच्यात आली की आणि ओरडायची. आता तू घाबरतेस?
नाही घाबरत.
चल चल. आणि वरती ट्रेन आली की आतमध्ये आवाज होतो, धड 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 धड.
धड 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 धड.
हा, आवडलं तुला?
मला आवडलं.
काय काळो पूर्ण.
रस्ता पूर्ण चेंज आहे.
मज्जा आली, मज्जा आली.
इथे पाणी असतं सगळीकडे.
ट्रेन आली, ट्रेन आली, ट्रेन आली. परी वर ट्रेन आहे.
मम्मी तुझी झाडावर चढायची हा?
ही आता फिश आहे.
आम्ही इथे यायचो दुपारी, आंघोळ करायचो, आंबे आणून खायचो.
तुला माहिती आहे, पाण्यामध्ये जायचं. इथेच कपडे धुवायचो, इथेच वाळवायचो.
मजा यायची. खूप जायचो. रुपा, परी, रसिका, मी, बापरे.
आणि मम्मी, याच्यात फिश पण आहे.
नाही, तिला येतं हे शिकवलंय.
थांब, असं नाही, असं नाही. हे बघ, इथं तुला गोंधळ आहे.
पहिलं टाकायचं वर. विसरले काय? काय बरी तुला शिकवलं मी एवढं त्या दिवशी विहिरीवर.
आता पपी पपी पाणी काढायचे आता. आता तरी मच्छी द्यायची.
तसं नाही, भरू तर दे तिला. अगं.
हा जरा मला येतं.
हा, शिकवलं आम्ही, शिकवलं. हा, खेच परी.
आता हाताने पाणी पी.
आता हाताने पाणी. थांब, आधी हात धुवून टाकेल.
बघ, भारी येते. ग्लासने बॉटलने पाणीपेक्षा हे भारी वाटतं पाणी प्यायला.
बरं, ते हात धु.
हा, घे.
आता पी बरं. भारी ना? ग्लासापेक्षा भारी ना?
कसं लागलं पाणी? टेस्ट कशी होती पाण्याची?
मस्त.
भारी आहे ना? वेगळी आहे ना?
थंडगार मस्त.
फ्रीज मधल्या पाण्यापेक्षा पण थंड आहे ना? मस्त आहे.
सगळं भरायला होतं. त्याला ना देवराई म्हणतात. म्हणजे कसं ना, पूर्वीची माणसं ना म्हणजे झाडां झुडपांना मध्ये एक असे स्पेस ठेवतात, त्याच्यामध्ये देवबाप्पा असतो आणि दर वर्षात एकदा ह्यांचा इथे एक सण असतो, त्याच्यामध्ये देवाला नैवेद्य वगैरे चढून गावकरी मस्त एन्जॉय करतात.
देवराई म्हणजे एक झाडांचं संवर्धन होतं. त्या भागातली झाडं कोण लोक तोडत नाहीत कधीच. मग त्यामुळे काय झालं, जुनी झाडं जपली जातात. त्याच्यासाठी प्रत्येक गावात ही देवराई असते आणि ते देव असतो. मग देव असल्या लोक देवांना घाबरायची जुनी लोक, की इथे देव आहे तर आपल्याला इथे काही करायचं नाही, झाडं तोडायची नाही. म्हणून देव असतो म्हणून ते झाडं तशी ठेवतात आणि मग ती देवराई म्हणतात. मग तिथली झाडं कधीच तोडत नाहीत कोणी. तशी ही देव आहे इथला.
चला.
आणि सांग की ही झाडं आहेत, ही झुडपं आहेत, ही अशीच राहू दे. हा, झाडं, कारण झाडं जगली तर आपण जगणार.
म्हणजे आपल्याला त्याचा आनंद घेता यायला पाहिजे.
आपण झाडं जगली तर आपण जगणार आहोत, निसर्ग जगला तर ते आपलं सगळं देतो. म्हणून झाडं जगणं ही आजची काळाची गरज आहे. आपल्याला मुंबईत झाडं दिसत नाही, निसर्ग दिसत नाही, तो इथे तरी गावात आहे तर तसाच राहायला पाहिजे. असं देवाला सांग की जे निसर्ग आहे तो तसाच ठेव.
<laughs>
कसलं तुला हे माहिती काय आहे?
मला माहिती आहे.
काय आहे? म्हातारी आहे ती, दे तिला दाखवूया. उडवते ही बघ, खेळायला लागली आपण लहान होऊन. ही बघ, ही म्हातारी आहे. आम्ही लहानपणी हिच्याशी खेळायचो. ही आमच्या सगळ्या मुलांची म्हातारी, जी आम्हाला लहानपणी खेळवायची. असं हातावर ठेवायचो, दाखवते आणि असं करायचं. घे आता. मजा आली ना? काय कळलं?
मजा आली.
खूप कितीतरी असणार, शोधायला पाहिजे ते.
छान ना?
अशा उडत उडत येतात आपल्याकडे खेळवायला आपल्याला. ठेवा आणि फुकट. ती बघ, मम्मी बघ लहान झाली. चल. झाडावर चढून दाखवणार, शिकवणार तुला झाडावर चढायला मम्मी. बघ, जा जा. काय नाही पडलं तरी पडत पडत माणूस शिकला पाहिजे, पडत पडत. वो देखो, दोन वानर आंबे के झाड़ के ऊपर चढ़ के बैठे हैं. आंबे आंबे बघत रहे, बाकी के आंबे उसको सापडत नहीं है.
हिंदी बघ. तो कोण तो नेता आला होता माहिती?
आणि जर जर या वानरांका त्यांच्या मालकांनी बघल्यान तर शपडावतलो. वानरानू, ओ वानरानू, खाली उतरा.
मराठा मोर्चा. बिपिन
तुम्हारा ढांग घसर गया और तुम नीचे गिर गया तो तुम्हें खर्चटेगा और तुम्ही आई ग बाबा रे करके रडेगा.
पहिला येतो ना लहानपणी, तेव्हा इथे घर होतं मोठ्याच्या मोठं छान. आणि ह्याचं नेहमी पाणीच नसायचं. मग आम्ही काय करायचो, धुळीचं पाणी काढून ठेवायचं आणि मग ती माती असते ना, ती निवडून जायची ना, तर ती खाली बसायची. मग वरचं वरचं पाणी आम्ही वापरायचो.
आणि ही ना कळशी राजू सोडायची विहिरीत कधी कितींदा तिने कळशी आणि राजू आम्हाला टाकलेली आहे.
आणि काय केलंय ओरडायची मग, काय केलंय ओरडायची.
आणि टाकली कळशे पण किती फोडलेले आहेत,
नळ पण एकदा फोडलेलं ना टायगर.
काय तुझ्या गळ्यात
सुटलेलं. होय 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 होय.
इथे ना परी, इथे आम्ही शेण काढायचो सगळं.
हे घालायची.
मज्जा गेली लहानपणी.
किती होते ती गाडी काय काय?
साळू आठवत तुला?
भरपूर होतं ना.
साळू लाल कलरची गाय,
ती ऑरेंज कलरची का?
लाल कलरची, तिच्या गळ्यात पण
लाल ऑरेंज ना तिकडे
ही ना पेज आणून द्यायची त्यांना.
हे होतं ना.
इकडे इकडे ती होती ती ऑरेंज कलरची इकडे इकडे मला नाही ते लहानपणी तिथे
हा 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 हा.
आणि टायगर
दूध दूध काढे तिकडे काका सकाळी उठून.
आणि भात बीत
आत्या पण काढायची सकाळची, आणि बाबा पण असायचे कधीतरी. मज्जा करायची. इथे मागे बस आता बस.
काय करतो माहिती आपण आता?
आता आम्ही काजू भाजतोय.
तुझ्यासाठी चार काजी भाजते, तुझ्यासाठी ना, त्याच्यासाठी चार काजी भाजतोय, चिडवासाठी तुझ्या. कारण त्या वक्तात या कसा हाडले माका दोन दोन चुलीत घालून खायचं. पण तुझी मम्मी काय करी माहिती असा, हाडले नाही का दोन
कळते
ते जळलं ते.
दोन खाय.
तुला बघ मम्मीचं काय सांगते बघ, ऐक ऐक ऐक, विचार तुझ्या मम्मी बद्दलचे
हा.
मम्मी तुझी दोन दोन काजी भाजून
प्रश्न विचार. लहानपणी मम्मी कशी होती ते.
मम्मी हे सगळं खायची.
खायत राहा. हा, डोंगरातून हे घेऊन आणि दोन चुलीत घाली आणि भाजून खाय. मम्मी काय ना मुंबईसून जर येली काय ना तरी इसला काम तुझा सगळा करी माझा. म्हणजे काय करी माहिती असा, भांडी धुय, कपडे धुय, ह्या शान भरूक लागा, बैलांका गवात घालूक लागा, सगळ्या कामाक हुशार. बाकी खयच्या कामाक नाही. आणि जेवताना कसं माहिती असा, इतके इतके घेऊन जे शंभरदा येऊन जे भांडी तिसरत थे आणि पाय
डोंगरात ना कोकमा गोळा करून आणायचे टोपलीतनं. आपण आलो ना तर चालत, त्याच्यापेक्षा पण वरती जायची
खूप लांब जायची.
खूप लांब डोंगरावर.
आणि फोडायची मग बसून. आणि अशी
आणि भांडी लागी करून ठे आणि सगळी काय ना लागी करून घे आणि परत बावडीत जाय आणि घासून हाडे.
ते आता बावडी दाखवली तुला.
आणि ना आली ना की किती तिथे जायची नाही, तुझ्या मावशीच्या घरी जायची नाही, इथे जायची.
इथे
आणि मावशी न्यायला आली ना तर लपून राहायची कुठेतरी.
ते डोंगरात जाऊन <laughs> त्यांच्या झाडापुढे मग मावशी आलता.
नको आई ते खाणारे माणूस आजीबाजू.
काय त्याला आयडिया माझीच होती, आयडिया.
ही मळ्यात गेली ना
भुईमुगाचे शेंगा.
पीनट बटर्स येतात ना
आणि काढलेल्या शेंगा किती बसून खात राहायची फोडून फोडून.
मग पीनट आहे.
आतमध्ये, पीनट आहेत ना.
हा, ते आता उकडून खाणार. आणि मग काढून आणल्या ना की मग आम्ही काढायचो रात्री रात्री बसून.
बघ आता.
आणि ही काढायला तरी खात राहायची फोडून फोडून. विचार.
मी मग बोलत राहून इतके खाते ग, खाऊ नको, पोटात चावताला ह्या करताला.
आणि पाणी प्यायची वरती शेंगा खाल्या आणि पाणी पिलं की पोटात दुखत, ही पाणी प्यायची वरती खालच्या.
आता हे आपण उकडणार.
पपी, कसं वाटलं 20 वर्षानंतर गावी आलीस? तू सगळं केलेलं तुझ्या मुलीने केलं, कसं वाटलं तुला?
म्हणजे फर्स्ट कन्सेप्ट अशी होती की मला असं जे मी लहानपणापासून बघितलं सगळ्या गोष्टी आत्याबरोबर राहून, त्या मला जान्हवीला दाखवायच्या होत्या आणि जान्हवीने ते सगळं एक्सपिरियन्स केलं, त्यामुळे मला खूप आनंद झाला.
जान्हवी, तुला आवडलं सगळं? कसं वाटलं गावी राहून 4 दिवस?
हा, मला आवडलं. मी आहे ना पहिल्यांदा करवंद खाल्लेली, मला ती खूप आवडली. म्हणून आहे ना आम्ही लोक नॅचरल हवामध्ये राहिलो ना, म्हणून आम्हाला एकदम मन प्रसन्न झालं.
अरे वा, मग गावी परत यायला आवडेल ना?
हा, आवडेल.
आता तिला जायचं पण नाहीये. तुझी मम्मी अशीच करायची, जेव्हा जायचं वेळ यायची ना, ट्रेन कॅन्सल होऊ दे, ट्रेन येऊ दे नको, मग तिला असं रडायला यायचं, रात्री झोपायची नाही, असं करायची. तुला तसंच होतंय?
मला तसं नाही होत, पण असं वाटतं की घरी पण जावं, कारण घराची माणसं असतात, आठवण येते.
आठवण येते माटवणची. परत गावी येणार ना लवकर?
माझे फ्रेंड्स गावाला जूनपर्यंत राहतात, पण माझी आई आज मीन्स आता माझी आई आहे ना मुंबईत आहे, म्हणून आम्हाला लोकांना जायला होत नाही, कारण गरमी आहे आमच्या तिथे मोठ्या तिथे. ओके.
ओके, चल ये, आपण परत डबल मजा करू पुढच्या वर्षी मे मध्ये. डबल काय काय शिकू.
ठीक.
ठीक आहे, चल बाय बाय.
बाय पण मोठी होईल.